युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्रा येथील सुटकेच्या प्रसंगाचा अवमानकारक हेतूने अभिनेता राहूल सोलापूरकर याने नुकतंच वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यांच्या अशा बेताल वक्तव्यामुळे जाती धर्मात अशांतता, वितुष्ट निर्माण होऊन सामाजिक घटकांवर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. अशा प्रवृत्तींचा वेळीच कायद्यातील कठोर तरतुदींनुसार कारवाई केली पाहिजे. अन्यथा अशा नतद्रष्ट आणि विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींमुळे महापुरुषांच्या अवमानाबाबतच्या घटनांमध्ये वाढ होईल आणि त्यामुळे सामाजिक शांतता भंग होण्याची, लोकांच्या मानसिकतेचा उद्रेक होऊन अनर्थ घडण्याची शक्यता आहे. अशा भावना व उद्रेक साताऱ्यातील शिवभक्तांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या. आपल्या भावना शासनास कळाव्यात आणि युद्धपातळीवर कारवाई करून राहूल सोलापूरकर वर कडक कारवाई व्हावी अशी मागणी तमाम शिवभक्तांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. आपल्या अवघ्या बेचाळीस वर्षाच्या जीवनकालामध्ये एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. आज महाराज आपल्यात हयात नाहीत, परंतु महाराजांनी जो विचार आपल्यामध्ये पेरलाय तो येणाऱ्या अनेक शतकोन शतको पिढ्यामध्ये त्यांचा तो विचार, त्यांचा तो आचार जिवंत राहणार आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि रामराज्य कसं असावं, जनतेचं राज्य कसं असावं याची नीव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचं कौशल्य, त्यांची रणनीती याच्यावर कोणी बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. काल राहूल सोलापूरकर हे अभिनेते आहेत आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी एक वेगळं संशोधन केलं, वेगळं वक्तव्य केलं. खरं तर शर्मेनं मान खाली जाते की राहुल सोलापूरकरांना मराठी माणसांनी या महाराष्ट्रामध्ये अभिनेता म्हणून डोक्यावर घेतलं. अलीकडं ज्यांना डोक्यावर घेतलं जातं अशी लोकं स्वतःच्या या ठिकाणी प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जे आपले लोकपुरुष आहेत, जे आपले आराध्य दैवत आहेत, अशा आराध्य दैवतांच्या बाबतीत उलटसुलट भूमिका घेऊन बोललं की त्यांना देशभर प्रसिद्धी मिळते. अशी वृत्ती खरं तर ठेचून काढली पाहिजे. जे काही असे बालिश बरळतात त्या बालिशांना बरळणाऱ्यांना चपराक बसली पाहिजे की आपण महापुरुषांच्या विषयी, आपल्या आराध्य दैवतांच्या विषयी कुठेही चुकीचं वक्तव्य करून भागणार नाही. मी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवप्रेमींच्या वतीनं राहुल सोलापूरकरांचा जाहीर निषेध करतो. आणि
जिल्हावासियातील सर्व शिवप्रेमींनी माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना जे बेताल वक्तव्य अभिनेते राहूल सोलापूरकर यांनी केलेलं आहे त्यांच्याविषयीचं निवेदन आज सर्वपक्षीय, म्हणजे मला वाटतं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आर पी I असेल, आर पी आयच्या विविध संघटना असतील, मुस्लिम संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल आणि विविध संघटनांनी या ठिकाणी सगळ्यांनी मिळून एकत्रित असं आम्ही एकच निवेदन दिलंय. आणि आमच्या भावना, जिल्हावासियांच्या भावना माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी दिल्यात. कालच दिल्ली येथे छत्रपतींचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीला एक प्रेस घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संतापच संपूर्ण शिवप्रेमींच्या मध्ये उफाळताना पाहायला मिळतो. आज महापुरुषांच्या बद्दल अवमानकारक अवमानकारक पद्धतीनं बोललं जातं. मला वाटतंय आत्ताच एका माझ्या पत्रकार मित्रांनी प्रश्न विचारला की बाबा आता त्यांनी माफी मागितली, परंतु मी त्यांना मगाशीच सांगितलं की महापुरुषांच्या बद्दल इथून पुढं अवमानकारक जनक जर वक्तव्य कोण करत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी ज्या पद्धतीनं राहुल सोलापूरकरनं जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, जे तोंडानं बोलेल त्याची जीभ छाटली पाहिजे, जो हातानं लेखणीत लेखणीत लिहिल त्याचे हात छाटले पाहिजेत, अशा पद्धतीची शिक्षा झाली तर मला वाटतंय येथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कोण असं धाडस करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी वारंवार असं सातत्यानं केलं जातं आणि कोणतरी लुंग्या सुंग्या उठतो बेताल वक्तव्य करतो. आपल्या लेखणीतून एखादी कुठंतरी लेखणीत इतिहासाचा एखादा धडा देऊन त्याच्यावर लिखाण करतो आणि त्याच्यावर वादंग निर्माण होत असतो. आज शासनाला आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती केली की कलेक्टर साहेबांना सांगितलं की आजच्या आज तुम्ही दोन्ही केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकारला निवेदन द्या. आता आमच्या धैर्यशील दादांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं ते आजच्या आज निवेदन केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे पोचवत आहेत. आणि आमची दोन्ही सरकारांना कळकळीची विनंती आहे, कारण हा आक्रोश नुसता जिल्ह्यातला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातून देशभरातून आता उमटताना पाहायला मिळतोय. आणि महापुरुषाबद्दल अवमानकारक बोलणाऱ्यांच्या विषयी एक कडक कायदा होऊन, कारण तो बोललाय ना लगेच त्याची जीभ छाटलीच जावी. एक दोन उदाहरणं जर घडली तर मला वाटतंय भविष्यामध्ये कोणीही धाडस करणार नाही.
आणि शिवाजी महाराजांच्या बुद्धिचातुर्याचं सर्वात मोठं एक नमुना म्हणून जर आपण पाहिलं तर ते आहे आग्र्याहून सुटका. आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली सुटका ही त्यांच्या बुद्धिचातुर्याचं प्रतीक आहे. असं असताना जर राहूल सोलापूरकर दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा लाच हा शब्द बाजूला काढा, पण पेटाऱ्यातून केलेली सुटका ही अशीच आहे असं जर वक्तव्य करत असेल तर त्याला ही दिलगिरी म्हणजे जुजबीपणा आहे असं स्पष्टपणे होत आहे. कायदा हातात घ्यावा लागला तर वेळप्रसंगी घेऊ, पण एखाद्याला शासन अतिशय उत्कृष्टपणाने घडवल्याशिवाय राहणार नाही याची दखल प्रशासनाने आणि शासनाने घ्यावी.